3 दिवसापूर्वीच राष्ट्रीय निवडणूक आयोगाने आमची जी याचिका त्यांच्याकडे होती त्या संदर्भातला अंतिम निर्णय त्या ठिकाणी दिला. निवडणूक आयोगाने अजितदादांच्या नेतृत्वाखाली घेतलेल्या आमच्या निर्णयाच्या वरती कायदेशीर वैधानिकरित्या शिक्कामोर्तब करत या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये अधिकृतपणाने आमची वाटचाल त्या ठिकाणी होणार आहे. त्या अगोदरच राज्यभरामध्ये शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य संस्थापक यांच्या जयंती दिनाच्या निमित्ताने स्वराज्य सप्ताह आयोजित करण्याचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठरवलेलं आहे. या स्वराज्य सप्ताहाची सुरुवात 12 तारखेला संध्याकाळी 5 वाजता भारताचं मुंबईचं प्रवेशद्वार असलेल्या गेटवे ऑफ इंडियाच्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून नतमस्तक होऊन आम्ही या सप्ताहाची सुरुवात त्या ठिकाणी करणार आहोत. याला राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई पटेल, ज्येष्ठ नेते आदरणीय नामदार भुजबळ साहेब, प्रदेशाध्यक्ष या नात्याने मी, आमचे मुंबईचे अध्यक्ष समीर भाऊ आणि माझे सर्व सहकारी त्या ठिकाणी आम्ही उपस्थित राहणार आहोत. तिथला कार्यक्रम शिवभक्तीने भरलेला असेल अशा पैच्या कार्यक्रमाचं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. शिवगायन, ऐतिहासिक स्वरूपाचे पोवाडे असा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी ठेवला आहे. आणि त्याचबरोबर तिथून आमची एक ज्योत जी निघणार आहे ती ज्योत स्वराज्य ज्योत, स्वराज्य पताका घेऊन समीर भाऊंच्या नेतृत्वाखाली संध्याकाळच्या वेळेला जे ज्योत त्या ठिकाणी निघून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, जे जे ब्रिज मार्गे चेंबूरपर्यंत त्या ठिकाणी जाईल. चेंबूरलासुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक अश्वारूढ पुतळा मुंबईमध्ये प्रवेश करत असतानाच त्या ठिकाणी जो आहे त्या ठिकाणी पुन्हा एकदा महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करत पुढचा मार्ग त्या ठिकाणी आम्ही निश्चित केलेला आहे. आणि तो पुढचा मार्ग हा आम्ही त्या ठिकाणी निश्चित करत असताना 13 तारखेला चेंबूरवरून चेंबूर, वाशी, ठाणे, कल्याणला जो दुर्गाडी किल्ला मलंगगड आहे तिथून बदलापूरला मुक्कामाला असेल. 14 तारखेला पुन्हा एकदा ती शिवज्योत स्वराज्य ज्योत बदलापूर, मुरबाड, माळशेज घाट, जुन्नर इथून जिथे शिवरायांचा जन्म झाला त्या शिवनेरी किल्ल्यावरती त्या ठिकाणी जाऊन मुक्कामाला असेल. 15 तारखेला सकाळी पुन्हा शिवनेरी किल्ल्यावरून वढू बुद्रुक, देहू, आळंदी ते लाल महाल मार्गे पुण्यातला सिंहगड या किल्ल्याच्या पायथ्याशी जाऊन त्या ठिकाणी मुक्काम असेल. 16 तारखेला सिंहगडवरून पुरंदर आणि पुरंदरवरून साताऱ्याला त्या ठिकाणी मुक्काम असेल. आणि 17 तारखेला सातारावरून प्रतापगड आणि प्रतापगडवरून पोलादपूर अशा पैचा 17 तारखेला त्या ठिकाणी मुक्काम असेल. 18 तारखेला पोलादपूरवरून महाडला छत्रपती शिवाजी महाराज चौकात तिथे शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करत चवदार तळ्याच्या मार्गे ती रात्री मुक्कामाला पाषाणला मा जिजाऊंची समाधी ज्या ठिकाणी आहे, राजवाडा ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी मुक्कामाला राहील. आणि 19 तारखेला शिवजयंतीला सकाळी किल्ले रायगडवरती त्या ठिकाणी होळीच्या माळावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनाधीश पुतळा आहे आणि सदरेवरती आहे, त्या ठिकाणी कार्यक्रम होऊन त्या सप्ताहाचा समारोह आम्ही त्या ठिकाणी या पद्धतीने करणार आहोत. सबंध राज्यभरामध्ये हा सप्ताह साजरा करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये शिवजयंतीचा महोत्सव, स्वराज्य महोत्सव सबंध आठवडाभर त्या ठिकाणी केला जात असतानाच वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही त्यांचं नियोजनसुद्धा केलेलं आहे की त्या ठिकाणी या नियोजनामध्ये प्रामुख्याने रयतेचे मेळावे आम्ही ठिकठिकाणी घेणार आहोत आणि त्या ठिकाणच्या रयतेच्या मेळाव्यामध्ये सुद्धा शिवाजी महाराजांचं रयतेचे राज्य असलेली संकल्पना, त्या कालावधीमध्ये घडलेलं ऐतिहासिक असं एकंदरीत घडामोडी या सर्वांचंच विवेचन करणारे कार्यक्रम हे सबंध राज्यभरामध्ये या सप्ताहाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आयोजित केले जाणार आहेत. या स्वराज्य ज्योत आणि स्वराज्य पताका या यात्रेसाठी आम्ही माझे प्रदेशचे सरचिटणीस लतीफ तांबोळी यांची समन्वयक म्हणून आम्ही निवड त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे याचा संबंध 7 दिवसाचा हा जो काय स्वराज्य सप्ताह साजरा केला जात असताना स्वराज्य ज्योत आणि स्वराज्य पताका ही जी काही यात्रा ज्या मार्गावरनं फिरणार आहे त्या मार्गावरती पूर्णपणाने या संबंध आयोजनाची जबाबदारी आम्ही त्यांच्यावरती त्या ठिकाणी सोपवलेली आहे. आणि त्याचबरोबर ती रयतेची मेळावे आम्ही पुण्याला शिवनेरी किल्ल्यावरती त्या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे. तिथे दिलीप वळसे पाटील यांच्यावरती जबाबदारी सोपवलेली आहे. साताऱ्याला प्रतापगडच्या पायथ्याशी आदरणीय ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर आणि ज्येष्ठ माझे विधिमंडळातील सहकारी माझे ज्येष्ठ सहकारी माजी मंत्री आमदार राजेंद्र शिंगणे यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी हे मेळावे आयोजित केले जातील. आणि नाशिकमध्ये दिंडोरी येथे रामशेत किल्ला आहे, तिथे राज्याचे ज्येष्ठ नेते नामदार छगन भुजबळ साहेब आणि विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांच्या उपस्थितीमध्ये रयतेचे मेळावे त्या ठिकाणी होणार आहे. हे सगळे संबंध सप्ताह स्वराज्य सप्ताह म्हणून त्या ठिकाणी केला जात असतानाच आम्ही त्याचा एक लोगो, स्वराज्य पताका ही जी काय केलेली आहे त्याचंसुद्धा अनावरण आज आपल्या उपस्थितीमध्ये आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि त्याचबरोबर ती या सगळ्या कार्यक्रमामध्ये सुद्धा बहुजनांचं राज्य, रयतेचं राज्य याच्या आधारित आम्ही शिवव्याख्यान त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत. शिवकालीन वस्तूचं प्रदर्शनसुद्धा त्या ठिकाणी केलं जाणार आहे. महिला आघाडीच्या वतीने स्वराज्य सप्ताह शिवजयंतीच्या निमित्ताने पालखी सोहळा, राजमाता जिजाऊचा शिवबा या संकल्पने आधारित रांगोळी प्रदर्शन, बाल शिवाजीच्या रूपात मुलांना तयार करण्याच्या स्पर्धा, राजमाता जिजाऊ शिवाजी महाराज यांच्यावरती पोवाडे किंवा गायन लिहिणे याच्या स्पर्धा आणि घराघरामध्ये शिवाजी महाराज जिजाऊंची प्रतिमा लावणे असे कार्यक्रम महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी होतील. युवक युवतींच्या वतीने सुद्धा गडकोट किल्ले स्वच्छता मोहीम ही राबवली जाईल. त्याचबरोबर ती पेरेंटच्या वतीने सुद्धा तुकाराम महाराजांच्या गाथ्याचं वाटप, शिवरायण त्यांची प्रेरणा असणारे तुकाराम महाराजांचा धागा जोडत तुकाराम महाराजांची गाथा हा सुद्धा कार्यक्रम ठिकठिकाणी त्या ठिकाणी आयोजित केला जाईल. स्वराज्य सप्ताह आणि शिवजयंतीच्या निमित्ताने बाईक रॅलीसुद्धा आम्ही त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत. अल्पसंख्याक सेलच्या वतीने सुद्धा सबका राजा शिवाजी राजा या विषयावरती व्याख्याने आम्ही सगळीकडे सबंध राज्यभरामध्ये आयोजित करणार आहोत. आणि किल्ले दर्शन हे सुद्धा आमचे विधिमंडळातील सहकारी आहेत, त्या त्या जिल्ह्यांतील प्रमुख नेते आहेत, यांच्यामार्फत नागरिकांच्यासाठी शिवभक्तांच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणचे किल्ले दर्शन हा सुद्धा कार्यक्रम त्या ठिकाणी केले जाणार आहेत. अशा पैचा कार्यक्रमाचं एकंदरीत नियोजन स्वराज्य सप्ताहाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्यामार्फत सबंध महाराष्ट्रातील शिवभक्तांना हे सबंध कार्यक्रम त्या ठिकाणी कळावेत याच हेतूने आज आपल्यासमोर या ठिकाणी पत्रकार परिषद ही घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर ती आम्ही जे काही लोगो या संदर्भातला जो केलेला आहे त्याचंसुद्धा अनावरण आज आता आम्ही या ठिकाणी असा हा लोगो त्या ठिकाणी असणार आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.